French fries सगळ्यांनाच आवडतात, मुलांचे तर फेवरेट असतात. त्यांना म्हटलं ना की पोळी भाजी जेव, आता भुकेची वेळ झालेली आहे, म्हणतात की मग नाही मम्मा आता थोडं दहा मिनटं थांब, थोडी भूक लागायची आहे. आता म्हटलं त्यांना की French fries केले आहे, त्याचं काय करू मी आता, तर म्हणतात की मम्मा आत्ता भूक लागली, लवकर दे, कंट्रोल नाही होत आहे. असं मुलांचं असतं आणि खरंच याच्यामध्येच मजा आहे. <laughs> तर काय करायचं French fries करताना, आलू घ्यायचे, लांब लांब आलू घ्यायचे, त्याचे छिलके काढायचे, लांब काप करायचे, त्याला पाण्यामध्ये टाकायचं आणि मग गरम पाण्यामध्ये त्याला एखादी मिनिट उकळू द्यायचं किंवा गरम पाण्यामध्ये एक ते दीड मिनिट त्याला ठेवायचं, काढून घ्यायचे आणि मग त्याला मस्त असं तिखट आणि थोडं चाट मसाला, मीठ आणि कॉर्नफ्लोअर टाकून मिक्स करायचं थोडा वेळ आणि गरम तेल करून त्याच्या मीडियम फ्लेमवर त्याला तळून घ्यायचं. असे कुरकुरीत लागतात आणि मस्त असं टेस्टी खमंग आणि मस्त असं मज्जा येते सॉससोबत खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.